आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज मराठी, एक ध्येय परिवर्तनासाठी.
भीमा कोरेगाव विजयस्तंभाच्या दुरुस्ती आणि विविध मागण्यांसाठी सम्राट अशोक सेनेकडून निवेदन सादर. विजयस्तंभाच्या दुरुस्ती व विविध मागण्यांसाठी आज सम्राट अशोक सेनेतर्फे निवेदन सादर करण्यात आले. केंद्रीय मंत्री आणि बुलढाणा मतदारसंघाचे खासदार प्रतापराव जाधव, अमरावती मतदारसंघाचे खासदार बळवंतभाऊ वानखडे आणि अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत हे निवेदन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना देण्यात आले. विजयस्तंभाच्या दुरुस्तीबाबत निवेदनामध्ये नमूद करण्यात आलंय की मागील अकरा वर्षापूर्वी विजयस्तंभावर वीज कोसळली होती, त्यावेळी त्याच्या दुरुस्तीचं काम करण्यात आलं होतं. मात्र सध्या पावसाळ्यात स्तंभामधून पाणी गळत आहे आणि त्यामुळे स्तंभाची स्थिती फुगलेली दिसत आहे. तत्काळ दुरुस्ती केली नाही तर दुर्घटना घडू शकते. एक जानेवारी दोन हजार अठरा रोजी भीमा कोरेगाव इथं झालेल्या दंगल आणि भारत बंदच्या वेळी अंदाजे तीस हजार कार्यकर्त्यांवर गुन्हा दा मागे घेण्याची मागणी देखील करण्यात आली होती. या गुन्ह्यामुळे कार्यकर्त्यांच्या मुलांना शिक्षण आणि नोकरीमध्ये अडचणी येत आहेत. याशिवाय एक जानेवारी दोन हजार अकरा रोजी अजित पवार यांनी विजयस्तंभाच्या विकास कामासाठी घोषित केलेले शंभर कोटी रुपये अजूनही जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडे वर्ग करण्यात आले नाहीत. त्या निधीचा त्वरित वापर करून विजय विजयस्तंभ शेजारील खाजगी जमीन अधिग्रहण करण्याची मागणी करण्यात आली आहे. शौर्य दिन नियोजनासाठी स्वतंत्र निधीची तरतूद करण्याची मागणीही निवेदनात केली आहे. शिवाय विजयस्तंभ व छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाला पुणे दर्शनमध्ये समाविष्ट करावं असंही निवेदनामध्ये म्हटलंय. तसेच एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातील सैनिकांची काळी पाटी स्तंभावरून काढून दुसऱ्या ठिकाणी लावावी. भीमा कोरेगाव विजयस्तंभावर भेट देणाऱ्या भीम सैनिकांसाठी पुणे स्टेशन ते विजयस्तंभ अशी स्वतंत्र बस सेवा सुरू करण्यासाठी आणि पार्किंगची जागेवर आरक्षण टाकण्याची मागणीही करण्यात आली आहे. या मागण्या त्वरित मान्य न झाल्यास महाराष्ट्रभर निळा झेंडा मोर्चा काढण्याचा इशारा सम्राट अशोक सेनेनं दिलाय. हे निवेदन देण्यासाठी आकाशदादा शिरसाट, गौतम गवई, सनी मृदंगे, अक्षय कोकणे, सागर इंगळे, सिद्धू मेश्राम, नक्षांत शिरसाट, अनिकेत इंगळे, आका प्रकाश मेश्राम, आदर्श इंगळे, गोलू शिरसाट व अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.